आजी. नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो,
तर मित्रांनो, आज आम्ही दोघे एकत्र आलो म्हटलं विषय तर होणारच आणि विषय असा होणार आहे की तुम्हाला बघायला पण खूप मजा येणार आहे.
आणि तुम्हाला हे तुम्हाला सांगत
वाजले किती आहे संध्याकाळी म्हटलं तुम्ही धरून चालायचं की काय प्रँक करणार आहे.
संध्याकाळ नाही रे, रात्री रात्री रात्र.
रात्र आहे तर तुम्ही विचार करायचा आहे काय prank करणार आहे.
तर मित्रांनो बघा, 28 एप्रिल 12 वाजून 58 मिनटं.
12 वाजून 58 मिनिटं झालेले, आज रविवार.
तर तुम्ही फोटो मग इथं पाहिलंच असेल. तर आमच्या वहिनी साहेब सामान काढून राहिले.
कसलं सामान काढते तुम्हाला समजलंच असेल.
कसलं सामान आहे? हो, काढा लवकर.
सर संध्याकाळ झाली, रात्र झाली की एकच व्हिडिओ संध्याकाळ संध्याकाळ. यार मार मार मुझे मार तुझे मार
नको ना. तर मित्रांनो, रात्र झाली,
मित्रांनो, संध्याकाळी संध्याकाळी थोडं रात्र झाली की विषय खोल, म्हणजे कोणता prank असतो.
खोल, आणि त्यात तिघं एकत्र आले तर विषय अजून पण खोल. तर मित्रांनो, असा लय मजा येईल.
आता लय मजा येणार तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
एका दिवस ह्या व्हिडिओमध्ये मार पण खाऊ शकतो
तुम्हाला सांगू काय करणार आहे आम्ही, व्हिडिओ बघा तेव्हा तुम्हाला कळेल.
आणि त्याच्यामध्ये राडा होईल.
लगेच अशी एक एक टक अशी कान लावून ऐकणार असेल, पण आता तुम्हाला सांगतो व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला खरी मजा तेव्हा येणार आहे.
व्हिडिओ बघा पूर्ण.
कारण की बघा झोप आली, बौली झोपून देत नाही आणि आम्हाला झोपायचं नाही, कारण की लय दिवसापासून आमचा हा प्लॅन आहे, तर आज सक्सेस
झोप आली. व्हिडिओ
चला आता, चला चला
करून टाकू.
हा ते बघा, हे पहा, झोप आली.
चला, झोप आली.
तर चला मित्रांनो, आता आपण आपलं स्टार्ट करूया. त्याच्या खाली ना अक्क लाल करायचं, त्याच्यावरती पूर्ण ढवळं, मग इथं असे काळे काळे टिपके, हे असे डोळे असे काळं, इथं नाक लाल ठेवायचं, काळं ठेवायचं, हा पांढरं ठेवू.
पांढरं करून टाक
हा त्यानंतर नाही का
चला बघू बरं.
बघ,
बावळ्या काढायच्या.
मजाच मजा. लय दिवस झाले विनायक वाकचौरे यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ दिसत नाही, सॉरी. काय करू, माझ्यावरती लय बोजा पडतो, पण दिसतील व्हिडिओ, दिसतील. येणारी येणारी हा यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येणारी, कारण की आपली
चला झोपा.
त्यांच्याशी नका लागू.
फॅमिली आपल्याला भरपूर सपोर्ट करते.
तशीच लावायची, घाम आहे तुमचा, चिपकून जाईल घामाला.
एक बाई बसल्या बसल्या चव घालत, काय करू काय ना, डोक्याला बुक्की घालायला पाहिजे तुमच्या.
हे लाव लवकर ऋतू.
हो, तेच मी म्हणते.
आणि हा चुकून सुद्धा त्या पिऊची जीभ घेऊन नका चाटत बसून बरं का, परत माणसाने ओली झाली लावू व्हायची.
छी.
घेतली, पडलं खाटावर. या ठिकाणी मेकअप चालू झालेले आहे परत. भूताची prank, भूताची prank.
डोळे झाका.
मग मी काय म्हणतो, वहिनी मजाच नाही रे बाबा.
संदीप, भूताच्या prank शिवाय मजा आहे का रे सांग? हे बघा, हे पावडर लावणे का?
वहिनी वहिनी शर्ट काढू का मी? नको नको, आईला सिक्स पॅक दिसतील ना.
नको रे, शांत बस. मित्रांनो, हा prank कोणावर करणार आहे माहिती का आम्ही? लय मजा येणार तुम्हाला बघायला. हे डोळ्यात पावडर जायला फसकन उडाली ती.
वहिनी ठसकाला बेकार लागतं बरं का. घ्या पावडर.
बंद कर ना तोंड, तोंड बंद कर ना तुझं.
पावडर
अरे बंद कर ना, फटका मारील ना चटाक.
अर्ध अर्ध बरं का, अर्ध.
थांबा, हे बघा किती मेकअपचं सामान घेऊन ठेवलेलं आहे खाटावरती. आणि हे बघा ही ऐ ऐ तोंड पुसे.
सगळं मेकअप.
हे बघा काय काय पिवडे, इकडे इकडे इकडे. काय चाललं तुझं? काय झालं? काय झालं तुझं? काय खाते बघू ते. आकार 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 आकार. मित्रांनो, ही लय नकली करते बरं का.
हा
हिची दात आता लय वाढली. ही चावती. हिला आईस्क्रीम आवडती खायला. हिला चपाती नाही आवडत, दूध चपाती नाही आवडत. हिला आईस्क्रीम आणल्यावर लय मजा येते. हां, त्यानंतर
ही वहिनी मारती विनू मला.
झाला का मेकअप?
नाही मारती साठ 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 साठ.
वाव, एकच नंबर.
आता
भाकरी कशा,
चल आता उठ,
काय करायचं?
भाकरी कशा थापते.
बस झालं, झालं झालं झालं, सगळं
उठ नाही इथं खाली लाल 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 लाल
काय लाल करायचं?
केलं, मेकअप झाला.
लाल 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 तापलाय तवा.
लाल कशाने करायचं?
आता बघा कुंकाचे डबे घ्या आणि लावा इकडं असे.
मग गर्दी निघणार नाही उद्या.
अहो नाका निघू दे, 2 दिवस भिजत राहील मी पाण्यात.
2 दिवस भिजायचे तुला डायरेक्ट.
माझं काय नाही. सर.
वहिनी लिस्टिप आहे का तुमच्या?
बघा मित्रांनो, हे का बरं माहिती का तुम्हाला असं दिसतंय ना हे डब्यांनी? थांबा, दिसणार आहे जरा वेळ. काय
काय आहे?
कुंकू.
अहो तुमच्या गादी पडत नाही तर माझे कपडे खराब होईल मग लय इम्पॉर्टंट.
संदीप, उशी खराब होईल बरं का.
हा मग आता तेच ना वहिनीला सांगितलं मी.
उठा.
होता होता
होता थांबा
उठा.
होता.
एक तर आताच घेतले कवर उशीचे.
हे काय तारफाडा झाला एवढा?
असं आता नाही सांगणार.
बाबू, हा माणूस prank साठी काही करू शकतो. थांबा.
थांबा आता. संदीप, संदीप,
ॲप दिसतंय तुला?
ॲप नाही दिसत आहे, पण फॅमिली पॅक दिसतोय. ॲप दिसतोय कसं? हे तू लवकर लाव. अरे लवकर लाव ना, उठले बिटले तर काय सांगता यायचं.
वहिनी
मित्रांनो, कोणावर prank करणार आहे बघायचं आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि फुल एन्जॉय करा. तारफडा बघा, इकडं बसू पार संडाच्या पशी बसायला आलता. इकडं बसू तिकडं बसू. हां
इम्पॉर्टंट कपडे ना माझे.
अरे बाप संदीप, हा मेकअप लय बेकार झालेला आहे पण सगळ्या व्हिडिओपेक्षा.
हे काय 200चं शर्ट आहे आणि 250ची पॅन्ट आहे. हा नाही वहिनीला मेकअप आर्टिस्ट म्हणून.
काहीच नाही झालेलं त्या दिवशीच भारी.
काय आलं माहिती आहे का, वहिनीला कटाळा आला आहे, झोप लागली ना म्हणून. आणि जास्त पण मेकअप करणार नाही कारण की ते घाबरले नाही तर आमच्या तोंडात मारायला कोणी नाही.
थांब
<laughs>
मित्रांनो, पण इथून पुढं आहे ना, तुम्हाला आहे ना, मला हे सांगायचं आहे, या ब्लॉगमध्ये शिव्या येतील ऐकायला, ते तुम्ही समजून घ्या थोडेफार. ही मजाक मस्ती आहे, ओके. तुम्हाला अगोदरच सांगून ठेवलेले, शिव्या ऐकून नका. हेडफोन घालू वाटली तर घाला.
नाही.
टिंग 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 आम्ही असं तर आवाज लावूच, पण शिव्या असणारी असा अंदाज आहे. ओके, पद्धतशीर शिव्या आहे, कारण की लय खतरनाक राडा होणार आहे.
पद्धतशीर शिवाजी. हे आणि उद्या मी मारच खाईन सकाळ सकाळ.
हं?
सकाळ सकाळ, ए सोंड्या काय केलं तू ये.
लय मजा येणार आहे, विषयच नाही.
पण झोपताना विचार करून झोपते पुढच्या वेळेस.
झोपायचेच नाही, घरीच यायचे नाही.
काय संजय बनवलं का तुम्ही मला?
संजय नाही, संजय भारी दिसतो.
हा.
संजय लोक, संजय इकडे बघ, इकडे बघ. डोक्यात पावडर घालायची हो बाबू. हं, भारी दिसतोय लोक संजय.
हो थांबा, अजून करायचं इकडे या. आपल्याला ते करायचं.
हे बघा, मेकअप आर्टिस्ट म्हणलं तर आपल्याला लय खतरनाक आहे. थोडं थोडं राहिलं तर अख्खं मेकअप करून राहिले. आता झोप गेली त्यांची उडून.
झोप गेली उडून. संदीप इकडे बघ.
ऐका ना, पाणी पाहिजे नव्हतं आपल्याला.
कशाला ते लाल करायला? नका नका, असंच बरं. कुठं लावायचं सांगा मला.
हा.
असं डोळ्यातून काढायचं, लय भारी दिसत.
आहे ना का बघ.
अरे बाप, सॉरी.
एवढे लय झाले याच्यावरती घाबरून डायरेक्ट हार्ट अटॅक बीट अटॅक आला तर तुम्हाला.
हे बाद झालं, बाद झालं. ओके, हा मेकअप.
ओके ना, काहीतरी द्या ना लुगडं बिगडं मला.
चल, लुगडं बिगडं नाही, चल तू डायरेक्ट.
लुगडं पण लागते ना.
हा, काहीतरी द्या ना, कसं वाटतं.
हे नको लुगडं बिगडं घेऊ, चल तू डायरेक्ट.
हे वहिनी हो, हे द्या ना डोक्यावर घालायला ते वीक द्या ना वीक.
अरे यार, मला माहिती सक्सेस होणार आहे, पण मी तुला अजून एक सांगतो, तू पिवडी घ्या आपल्यासोबत, लय मजा येईल.
अरे वीक.
सध्या नको घेऊ, आता नको घेऊ. मग तुझं एक तर
आईला तोंडात काय गेलं काय तू?
कुंकू, अरे जीभ एवढी बाहेर काढली तो कुंकू बार जीभीने खाऊन घेतला.
हे द्या ना, हे द्या ना.
लिपस्टिक.
नाही, लिपस्टिक नाही लावली ना आपण.
हे ओके झालं रे, चल लवकर.
नाही, डोक्याला वीक लावायची.
नको चला.
नको, चल चल.
लय असं माहिती आहे का, लय कंटाळी आहे दोघं नवरा बायको. तेवढी पण घेऊ का?
हा चल तू. हा नको नको, पिवडी नको घेऊ.
जाऊन दे रे बाबा जा.
हम्म?
घेऊ रे,
हो.
पिवडी नको घेऊ, चल ना.
ओ पिवडी लाल होईना अख्खी. ए थांब ग हागरे.
मित्रांनो बघा, ही गेली खाटाखाली.
तिला पकड, तिला पकडावं.
हिला खाटाखाली जायला लय आवडतं.
এইবারে তোকে খাবো। অনেকদিন তাজা রক্ত খাইনি। এদিকে আয়, আয়।
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बाप रे बाप. हम्म. होय.
आजी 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 आजी, मी आलोय आजी. आजी, तुझ्या संदीप आलाय. आजी आजी, हॅलो आजी.
अरे बाबू,
मम्मी, आजी कशी म्हणते माहितीये का?
आजी डोळेच उघडा ना, आजी उघड की.
आजी, आव गेला तो संदीप. आजी, संदीप गेला. आजी म्हणते तुझ्या मड्याचे झाले खूप आयुष्य. ही जुनी शिवी आहे, लय खतरनाक आहे. पण मित्रांनो, आपल्याला हवे तसे रिॲक्शन भेटले नाही. पण आपल्याला अजून एक गोष्ट आहे, तुमची भूमिका वहिनी झोपेल आहे.
आजीने डोळेच उघडले नाही पण अजून पण.
मम्मी आता घाबरली.
आजी म्हणते घरी चल.
आजी म्हणते घरी चल, घरी आपल्या घरी जाऊ आपण. आजी घरी चालले तुम्ही? हा आजी, आजी बाबा, यात काय घाबरण्यासारखं सांगा बरं. मी पण एक माणूसच आहे ना, भूत एखादा माणूस नसतं का? हा, माझी आत्मा तुमच्या घराभोवती फिरते माहितीये का आजी?
हा, ते झोपेल होता का तू? मी झोपले होते, म्हणलं हिला काय झालं? हा ना.
गप गप.
आवाज दे ना आजीला, आवाज दे रे.
ए चला आजी चला.
आजी, आजी चला खाली जाऊ आपण.
पाणी प्यायचं का?
पाणी प्यायचं का?
अरे बाबू, आजी घाबरली रे बघ, अंग बिंग उडायला लागली रे बाबू. आजी, आजी पाणी प्यायचं का?
आजी.
म्हणले चला मला घरी जायचंय.
नको नाही तर थंडी वाजता.
म्हणले चला मला घरी जायचंय.
आणि दारात तुझ्या हात धरलं.
आजी, आजी काय झालं आजी? आजी,
आता.
हो आजी, उठा उठा.
चला आपण जाऊ गार्डन मध्ये फिरायला आता.
तर आज स्टँड बीट मारायचं आहे ना.
तर मित्रांनो, गेम गेम झोपेलच असते माहिती काय भूतावाली.
बाई, झोप येते. चल लवकर खाली.
भूमे
जा तिकडे.
माझी मारू लागली.
मम्मी, तुला माहिती होत ना तरी का?
म्हणूनच नाही घाबरले. असं तोंडावर आलं थोडस
बिचारी.
आरडायला नव्हतं लागत ते.
तिला मी घाबरवलं खरं म्हणजे, तू नाही घाबरवलं. ती direct उठून बसली.
चल ना, आजी बाबांवर प्रेम करायचंय.
घाबरलं नाही आलो.
नाही घाबरवलं नाही, चल.
नाही, चल ना.
आता हिला पण माहिती होतं की आम्ही आजी बाबाला
आजी बाबाला घाबरून चाललं.
झालं.
आजी बाबा रडती वरती. मी झोपेल होते, मी म्हणलं कुठून आवाज आला.
आम्ही म्हणलं भूमीने केलंय.
मला म्हणत होते तू भूत बन.
कोण म्हणत होती?
हे म्हणले तू भूत बन. बाबू, मी कसं बनू?
तू झोपी गेली आणि तू काय भूत बनशील?
तुझं काहीच उपयोग नाही, ही घाबरती रे मित्रांनो, माहिती आहे. चला मित्रांनो, हा आपला पूर्णपणे prank आहे ना फेल गेलाय, कारण की म्हातारे माणूस तर काही घाबरला नाही. फक्त आजी
बाहेर तुझे कोश.
तुझे कोश म्हणजे अशी म्हणली माहितीये का, लय अवघड आहे. चला मित्रांनो, हा व्हिडिओ आणि हा मित्रांनो, आम्ही असा prank केलाय कारण की थोडे आमचे आजी बाबा थोडे चांगले दणकट आहे, त्यांनी भूत बीत लहानपणी लय पाहिले.
तिले घाबरती बरं का पण.
<laughs> तर मित्रांनो, तुम्ही काय असं prank करू नका. चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचा अजिबात विसरू नका.
हा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजिबात विसरू नका. चला बाय.
चला मग बाय.